नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. कवठेमहांकाळमध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं खंडू होवाळे या माझ्या पीएला माजी उपनगराध्यक्ष आयाज मुल्ला आणि इतर दोघांनी मारहाण केल्यानंच त्याचा जाब विचारायला गेल्यानंतर बरोबर असणाऱ्या साथीदारानं मुल्ला यांना मारहाण केल्याचं माजी खासदार संजय पाटील यांनी मान्य केलंय. मात्र माझ्या दलित समाजातील असणाऱ्या पीएला मारहाण करणाऱ्या तसंच पोलिसांवर दबाव आणून वेगवेगळी कलमं लावायला भाग पाडणाऱ्यांवरही आम्ही पोलिसात तक्रार करणार असल्याचं संजय पाटील यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. पाहूया.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काल संध्याकाळी, सायंकाळी म्हणजे संध्याकाळी माझ्या PA जो आहे खंडू होवाळे म्हणून, त्या PAला या दोघा तिघांनी थांबवून काल रात्री मारहाण केली. रात्रीची वेळ होती, वाद होऊ नये, भांडण होऊ नये म्हणून PAनं काय रात्री कुणालाही सांगितलं नाही. सकाळी लवकर माझ्याकडे तो आला आणि मला रात्री मारहाण केलेली आहे. आयाज आणि त्याच्याबरोबर दोघ जण होते. त्यामध्ये त्यांनी ते बाळासाहेब पाटलांचं एक नाव घेतलेलं आहे आणि पिंटू कोळेकर अशी तिघं थांबल्यामुळं ह्याला थांबवलं आणि तिथं मारहाण केली. सकाळी मी विचारायला गेलो त्यावेळेला सुद्धा अतिशय अर्वाच्यपणानं मी त्याच्या घरी गेलो. माझ्या PA पर्यंत मारहाण करण्याची मजल जर यांची होत असेल तर ही गोष्ट चांगली नाही. आणि तो दलित समाजाचा माझा PA आहे, तुला काय विचारायचं असेल ते आम्हाला विचार. त्यावेळी उद्धटपणाची भाषा आली, एकेकाला ताणून मारायची आम्ही सांगितलेलं आव्हान दिलेलं आहे, पुन्हा आज सांगतो. अशा पद्धतीनं पुन्हा अरेरावीची अंगावर येण्याची भाषा ज्यावेळी झाली त्यावेळेला माझ्या बरोबर असणाऱ्या मुलानं त्यांना दोन मुस्काडीत मारले. ही वस्तुस्थिती आहे, नाकारत नाही. आणि रात्री हे प्रकार घडण्याचं कारण रात्री माझ्या PA मारहाण केलेली आहे. आमची फिर्याद दाखल एक अर्ध्या पाऊण तासात आम्ही करतोय. वाद वाढू नयेत, गावागावात तणाव वाढू नये म्हणून आम्ही त्या गोष्टी पांघरून घालायचा प्रयत्न केला. पण काही भंपक माणसांना हे राजकारण करायची इच्छा होती असं मला दिसतंय. तेव्हा आम्ही या भूमिका निश्चितपणानं आमच्या मांडून पोलीस स्टेशनला आमची फिर्याद दिली जाणार आहे.